नाही, तू झोप, मी बसते. असं बघू मोबाईल. पप्पा मारतेत मला झोपल्यावर. ते चॉक आण बरं, तिथे चॉक आहे, आण माझा. माझा चॉक आहे, आण.
काय आहे? काय?
चॉक, हां, चॉक कॉटवर आहे. हॅलो, बोला बोला ताई. हॅलो, नमस्कार. आताच मी लाईव्ह चालू केला बघा ताई. कशा आहात तुम्ही? एक मिनटं पण झालं नाही, <laughs> एक मिनटं झालंय दे. हां ताई, बोला. नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी बरी आहे ताई. ठीक आहे. जेवण झालं का ताई?
माझे झोपू दे.
जेवण झालं का ताई? बघा माझं छोटं बाळ. Thank you ताई, लाईक केल्याबद्दल thank you. जेवण नाही अजून. एक number like done. Thank you ताई. जेवण बाकी आहे का? आमचं पण बाकी आहे.
Apple.
बाकी काय चाललं ताई?
Apple.
तुमचा लाईव्ह किती वाजता होता आज? 2 वाजता होता का?
Apple. Apple.
शांत बस.
Apple.
शांत बस.
Good, good. Good, good, good. Good, good, good. Good, good, good.
Live किती वाजता राहतो ताई? संध्याकाळी घेता की नाही संध्याकाळी लाईव्ह?
झोपती मम्मी, झोपती.
हॅलो ताई, संध्याकाळी लाईव्ह घेता की नाही? किती वाजता घेता? शांत बसणार. संध्याकाळी 7 वाजता होते. आता झाले बघा. आता तुमचे काम. थांब ना.
अच्छा अच्छा ताई, thank you, thank you. हे बघा आमची मुलगी. मुलगी, येडी मुलगी बघा आमची येडी मुलगी.
मुन्नी.
मावशी, मावशी.
मावशी, मावशी.
हॅलो मावशी.
मावशी.
बाय.
बाय.
जाय मग आता. बाय म्हणलीस तू, जाय उठ.
शिव.
शिव. बघा ताई, तुम्हाला शिव बोलते. त्यांच्याकडे एक सुंदर बाळ आहे. रुद्र.
सुंदर
सुंदर दादा आहे त्यांच्याकडे एक. गप्प बस ना. गप्प बसत नाही.
गप्प बसत नाही.
शांत बस. गप्प बसत नाही हो ताई, लई आगाव आहे, लई दिमागात असा हे किर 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 करून ठेवलंय, दिवसभर चालूच असतं. गप्प बसत नाही, आगाव आहे लई.
आगाडी.
हम्म. आमची पण बाळ एवढंच होतं, आता मोठे झाले. कधी मोठे होईल हो ताई, डोक्याला ताण येऊन झाला माझ्या. बाकी काय चाललं ताई? शांत बस. शांत बस ना. ते मावशी मारते बरं.
Look up. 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 Up, up, up. Up.
जेवण किती वाजता करता ताई?
करी.
पप्पा आल्यास मारतेत बरं पिल्लू तुला.
हॅलो.
Dun, dun, dun. Dun, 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 dun,
मला एकच मुलगी आहे ताई, हीच आहे आणि एवढी आगाव आहे एवढी. एकच आहे पण जास्त चार पाच लेकरा इतकी आगाव आहे. हिनेच कदर देऊन ठेवलाय आज, दुसरं कुठं कशाला, बस झाले एकच. 10 वाजता जेवण करता आम्ही पण. हॅलो सकाळ, हॅलो नमस्कार, आपलं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक केले, thank you. बोलो. तुमच्या सकाळवाले तुमच्या मित्र मंडळीला जॉईन करा, मला सपोर्ट करायला सांगा. हॅलो. बोला. आमचं पण 10 वाजता जेवण राहतं ताई, 10च्या अगोदर आम्ही पण नाही जेवत. शांत बस नसता फेकून देईल बरं बाहेर नेऊन तुला. जाय मम्मीकडे जाय, गो मम्मीकडे जाय, जाय जेवण करून ये जाय.
मम्मी. आई.
हॅलो बोलो. हॅलो बोलो.
आयो बोलो.
ओ सकाळ रात्र बोला ना. सकाळ रात्र बोला. शांत बस ना. पप्पा आले. हा कर धिंगाणा, पप्पा येजेपर्यंत, पप्पा येजेपर्यंत कर. पप्पा आले तर लाडू, शांत बस थोडं.
ऐकू आले का? तिकडे माणसं बघायला म्हणाले तर की धिंगाणा करायलीस तू असं, हं?
माझ्या बघायला का?
मग तिकडून पप्पा बघायले तर. लाडूचे पप्पा बघायला ना तुम्ही पण? हा, बघालेत, पप्पा पण बघायले तो. लाडूचे पप्पा, लवकर घरी या. तुम्ही बघत असले ना लाईव्हला तर लवकर घरी या. ही पोरगी नुसती मला परेशान करून द्याली. या लवकर हा. लाडूचे पप्पा, लवकर या. दुकान बंद करून लवकर या. पोरगी मला त्रास द्याली. गेला, पप्पाला ऐकू गेला. येतीलच दादा.
पप्पा ऐकू गेलं.
मग?
पप्पा ऐकू गेलं.
मग ऐकू गेलं, पप्पाला ऐकू गेलं.
ऐकू की.
हा, पप्पाला ऐकायला गेलं.
पप्पा ओ मगी ना ओ पप्पा की.
हा.
हा, पेन गेला.
लाडूचे पप्पा, लवकर या.
नको नको ते मम्मी.
पप्पाला बोलू?
नको पप्पा, मम्मा.
चल मग त्या खाटवर होय. बोली ना पप्पाला, खाटवर होय त्या.
नाही, मम्मी तो मम्मी.
बोलवायचे का?
मम्मी बोलायचे.
पप्पाला बोलू?
नको ते पप्पा मम्मा.
हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. हॅलो हॅलोच बोलायला, पुढचं बोला ना. तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला. मी सांगितलं तुम्हाला, तुमच्या मित्रमंडळीला जॉईंट करा आणि सबस्क्राईब करायला लावा. जेवण झाले का? नाही, सर आले नाहीत अजून माझे. जेवण झालं नाही, सर आले नाहीत. स्वयंपाक करून बसले आताच मोबाईल घेऊन. बघा ही पोरगी किती परेशान करायली. लाडूचे पप्पा, लवकर या बरं घरी. फोन लावू का पप्पाला?
नको पप्पा, फोन लावू नको.
लावते थांब. मग तिथं तितक्या लवकर का हाय जवळ? जेवण झाले का? हाय सकाळ.
उठ.
ताई बोलतात तुम्हाला, हाय बोलतात देवा भाऊ. सविता ताई हाय बोलतात तुम्हाला. माझ्या घरात मी, माझे मिस्टर आणि माझी ही आगाऊ मुलगी, तिघ जणच आहोत ताई. मी, माझे मिस्टर आणि ही मुलगी आमची, तिघच आहोत आम्ही आमच्या घरात.
तुम्हाला देवा भाऊ, तुम्हाला ना त्या ताई हाय बोलतात, बोला त्यांच्याशी. हॅलो. किती छान बोलते बाळ. बाळ छान बोलते, डोकं दुखतं एवढं बोलते, गप्प बसतच नाही. <laughs> बघा नखरे, डोळे बघा. आगाव आहे हो ताई लई. बस बस. तर मावशीला हाय बोल. हाय मावशी.
हाय मावशी.
बाय मावशी.
बाय मावशी.
See you. ताई, बघितले का नखरे? नखरे बघितले का हो ताई? हिचे पप्पा येईपर्यंत हिचे नखरे असे चालू राहतात ताई. हिचे पप्पा आले ना, एक दणका देते आणि झोपवते, तर तोपर्यंत ही काय झोपत नाही. कशाची दुकान आहे ताई? ताई, आमची किराणा दुकान आहे घरात गावामध्ये. किराणा दुकान आहे. चल मांडीवर झोपी ती. ताई, तुम्ही मला सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या ताई मला.
बोला ताई.
पप्पा बोला. लाडूचे पप्पा. लाडूचे पप्पा. लाडूचे पप्पा.
यालेत लाडूचे पप्पा बी. लाडूचे पप्पा बी आलेत.
नाही बघेला. लाडूचे पप्पा. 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 लाडूचे पप्पा.
हो ताई, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही. कमेंट खूप उशिरा येतात. हो खरंच, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही. का बरं असं व्हायलंय काय माहिती. काय प्रॉब्लेम असेल ताई? वातावरणामध्ये काय फॉल्ट असेल, त्यासाठी होत असेल असं काही. आमच्या इकडे आभाळ आलेलं आहे, वातावरण पावसाचं आहे, त्यासाठी. हाय पिल्लू. पिल्लू परेशान करून ठेवली, मांडीवर झोप आली आता. झोपीला डोळे आले तरी झोपायचं नाव नाही घेत. मंगळसूत्र खात होती माझं, मागं करून दिलं. असे नखरे दिवसभर ताई, दिवसभर थोडं 5 मिनटं सध्या झोपत नाही. 5 मिनटं सध्या झोपत नाही.
तुमच्या गौराया उठल्या का ताई आज? हम्म, हम्म, हम्म. ओके ताई, ठीक है. Okay, thank you. आम्ही गणपती बसवत नाही. ओके ना मग. तुम्हाला कधी म्हणले मी बसवा गणपती? हं? गणपती बसवत नाही तर ठीक आहे, नाही तर नाही. तुमच्या मित्राला आणा ना जॉईन लाईव्हवर. सकाळ, हॅलो, नमस्कार तुम्हाला. तुमच्या मित्राला लाईव्हवर आणा. कमेंट लवकर पोहोचत नाही ताई. हो ताई, काही प्रॉब्लेम असेल वातावरणामध्ये, त्यासाठी पोहोचत नसेल असं वाटतं मला. काही प्रॉब्लेम असू शकतो वातावरणामध्ये, त्यासाठी होत असेल. सकाळवाले, आम्ही पण गणपती बसवला नाही. आम्ही सर्व गावामध्ये बसवला आहे. सर्वजणांनी गावामध्ये बसवलेला आहे. बाळ झोपलं का काय? ताई, मांडीवर तर झोपली, पण काय माहिती खरं खरं झोपली का नखरे आहेत, कोण मी नाही सांगू शकणार. आता बापाचा जर आवाज आला, गाडी वाजली तर लगेच उठून बापाकडे पळतच. मग पळता पळता पडेल पण, एवढं पळत जाईल. काय सांगू शकणार नाही झोपली का असंच डोळे लावलेत. मांडीवर तर डोळे लावून पडलेली आहे. नाही वाटत मला तर झोपली असेल म्हणून. मीच घेऊन पडती, नखरे करती. बापाची गाडी वाजल्या वाजल्या पळतच जाईल. गणपती बाप्पा मोरया बोला ना हो.
झोपत असेल ताई, नाहीतर शांत नाही. <laughs> हो, ते पण आहे ताई, झोपत असेल. दिवसभर चिड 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 चिड. झोपत असेल, नाहीतर नाही शांत राहत. ते पण बरोबर आहे तुमचं. टाकते कॉटवर आणि बघते खरंच झोपले का. <laughs> झोपे गेली व ताई. हां. हो ताई, झोपली बघा. आमच्या पण लाईव्हला भेट घ्या ताई. हो ताई, घेते ना ताई. नक्की नक्की. आम्ही गावात आहोत ताई. गावात आहोत आम्ही. पण आमचं शेत खूप जवळच आहे, गावाला लागूनच आहे, दूर नाही. फक्त 2 मिनटं लागतात आम्हाला गाडीवर जायला आणि यायला 2 मिनटं बस. गावाच्या शेजारीच आहे आमचं शेत पण. गावात राहायला पण पुढं चालून आम्ही शेतामध्येच राहणार हा, कारण तर शेत आमचं जवळच आहे आणि हायवे रोडवर आहे. तर शेतामध्येच घर बांधणार आहोत आम्ही, शेतामध्येच राहणार आहोत. खूप छान ताई. गाव जवळ, रान पण जवळ. हो ताई, गाव पण जवळच आहे आणि रान पण जवळच आहे. कापूर, अगरबत्ती हे तुमचा व्यवसाय आहे का ताई? कापूर आणि अगरबत्ती ते.
3 नंबरला लाईक कोण केलं? कोणी तर बोलत नाही. Thank you. 3 नंबरच्या लाईकवाल्याला thank you. Okay ताई, बाय. करा आरती करा. Okay bye. जय महाराष्ट्र दादा. जय जिजाऊ, जय शिवराया, जय शंभूराजे. बोला, काय चाललं? श्रीराम रोराताई, जेवण झालं? सुराताई बोला. श्रीराम दादा बोला. का तुम्ही पण जिकडं फिरता का? अश्विनी ताई, मी आता मुंबईला गेलोय. मुंबईला गेले का दीपक दादा? प्रत्येकाला सपोर्ट करावा लागतो. ओके दीपक दादा, आपण लाईव्ह वर खूप वाट बघितली दादासाहेबांची. श्रीराम दादा बोलतेत लाईव्ह का बंद केला आहे? ताई, तुम्हाला बोलतेत असं वाटतंय मला तो. श्रीराम दादा तुम्हाला बोलतेत असं वाटतंय.